नमस्कार, मी Dr. Aniket Gaikwad. आजचा व्हिडिओ खास करून हा ज्यांना मूळव्याधाचा त्रास आहे किंवा शौचाच्या वाटे ज्यांना रक्त पडतं, सोबतच ज्या पेशंटना शौचाच्या भागी किंवा गुदभागी ह्या वेदना असतात, ठणका असतो, अशा लोकांसाठी असणार आहे. तर अशा लोकांनी काय करायचंय, तर अशा लोकांनी कडधान्य हे थोडे दिवस बंद करायचे आहेत. नॉनव्हेज थोडे दिवस अशा लोकांनी खाऊ नये. हरभरा डाळ किंवा डाळीचे किंवा बेसनाचे पदार्थ पूर्णतः बंद करावेत आणि बेकरी आयटम्स जसे की खारी, toast, biscuit, cake, sandwich, pizza, burger ह्या गोष्टी पूर्णपणे बंद कराव्यात. तर ज्यांना हा त्रास होतो त्यांनी पुढील चूर्ण हे समप्रमाणात एकत्रित डाळिंबाच्या रसासोबत घ्यायचे आहेत. तर ते कोणते? याच्यामध्ये आहे हिरडा, वाळा, ओवा आणि धने पावडर. हे औषध आपण समप्रमाणात डाळिंबाच्या रसासोबत जर घेतलं दुपारी आणि रात्री जेवणानंतर, तर आपला त्रास हा 2 ते 3 दिवसात कमी व्हायला सुरुवात होते. धन्यवाद.